मोखाडा तालुक्यातील किनिस्ते गावातील असंख्य ग्रामस्थांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. काँग्रेस पक्षाच्या विचारधारेवर आणि नेतृत्वावरती विश्वास दाखवलाय. हा प्रवेश सोहळा तालुका काँग्रेस अध्यक्ष जमशीद लारा शेख यांच्या नेतृत्वाखाली पार पडलाय. युवकांनी या पक्षाचा झेंडा हातात घेत “काँग्रेस हाच आमचा पक्ष, विकास हाच आमचा ध्यास” अशा घोषणा देत पक्षप्रवेश केलाय. प्रवेश सोहळ्यामध्ये बोलताना जमशीद लारा शेख यांनी म्हटलंय की, काँग्रेस पक्ष हा सामान्य माणसाचा पक्ष आहे. मोखाडा तालुक्यातील प्रत्येक गावांपर्यंत विकास पोहोचवणे आणि जनतेच्या समस्या सोडवणे हेच आमचं ध्येय आहे. किनिस्ते गावातील लोकांनी दाखवलेला विश्वास आम्हाला नवचैतन्य देणार आहे, असं देखील जमशीद लारा शेख यांनी म्हटलं आहे.
आज मोखाडा तालुक्यातील किनिस्ते गावातील काही युवक वर्ग आणि गावकरी वर्ग यांनी काँग्रेस पक्षावर निष्ठा ठेवून सन्माननीय देशाचे नेते, विरोधी पक्षनेता, भावी पंतप्रधान राहुलजी गांधी यांच्यावर विश्वास ठेवून काँग्रेस पक्षामध्ये आज प्रवेश केलेला आहे. त्यांचा मी मोखाडा तालुका काँग्रेस अध्यक्ष म्हणून त्यांचा मी माझ्या पक्षामध्ये, काँग्रेस पक्षामध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आणि काँग्रेस पक्षाच्या ध्येय धोरणावर त्यांनी आपला मन हे करून नक्कीच भविष्यात काँग्रेस पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न करणार आहेत आणि प्रयत्न करतील असा मला त्यांच्यावर ठाम विश्वास आहे. येणाऱ्या इलेक्शनमध्ये जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, ग्रामपंचायत असो, विधानसभा व लोकसभा, जे पण इलेक्शन असतील ते इलेक्शनमध्ये काँग्रेस पक्षाचे सच्चे शिपाई म्हणून ते काम करतील. भविष्यात त्यांच्याकडून गोरगरिबांचे कामं होतील अशी अपेक्षा करतो आणि काँग्रेस पक्षामध्ये त्यांना आज जाहीर प्रवेश झाला असं मी जाहीर करतो. भविष्यात किनिस्ते गावामध्ये एक पक्षाची शाखा येणाऱ्या काही दिवसामध्येच ओपन होणार आहे. ते शाखा अध्यक्ष म्हणून शशिकांत मडके, उपाध्यक्ष म्हणून मधू जुगरे, बरोबर ना? मधू जुगरे, संजय शिंदे, सचिव म्हणून सदानंद शिंदे, निर्मित नितीन पुजारी, खजिनदार नामदेव शिंदे, सहसचिव संतोष खाडे, सल्लागार जगन्नाथ शिंदे, एकनाथ मडके आणि बाकीचे युवक सर्व एकत्र येऊन नक्कीच किनिस्ते गावामध्ये येणाऱ्या 2-4 दिवसामध्ये, 8 दिवसाच्या आत पक्षाच्या जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल काका पाटील यांच्या नेतृत्वाखाली तिथे एक छोटीशी सभा घेऊन तिथे शाखा ओपनचा कार्यक्रम होणार आहे. तरी काँग्रेस पक्षाने गोरगरिबांना फार काही दिलेलं आहे, ते त्यांना पण माहीत आहे. पण ते लोकांमध्ये जाऊन, गोरगरिबांमध्ये जाऊन काँग्रेस पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न करतील अशी मी त्यांच्याकडे अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय काँग्रेस.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.